News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निंबळकमध्ये साईबाबांचा भक्तिमय सप्ताह, भाविकांची मोठी उपस्थिती. आजी माजी सरपंचांच्या हस्ते महाआरती आणि साई सप्ताहाचा भक्ती भावाचा उत्कर्ष. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या शिर्डीच्या साईबाबांच्या प्रति शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निंबळक येथील साईबाबा मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा भक्तिभावात सुरू आहे. हरिभक्त परायण विठ्ठल बाबा देशमुख यांच्या कृपाआशीर्वादाने व श्रीनिवास महाराज देवाची आळंदी यांच्या प्रेरणेने सुरू झालेला सप्ताह गुढीपाडव्याच्या दिवशी सांगता सोहळ्याने संपन्न होणार आहे. सप्ताहात विविध विविध कीर्तनकारांच्या कीर्तन सेवा पार पडत असून शुक्रवारी हरिभक्त परायण अक्षय महाराज उगले यांचे कीर्तन झाले. त्यानंतर गोपीनाथ मधुकर गुंड यांच्या वतीनं महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाआरती निंबळक इसळक येथील आजी माजी सरपंच, उपसरपंच व सोसायटी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भक्तिभाव अनुभवला.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.